हॅलो फ्रेंड्स, मी Shilpa Deshmukh, SAMS family home किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपण विदर्भातली डिश फळं ही फळं करणार आहोत. बा बाकीचे इथे शिंगोळे म्हणतात, पण आमच्या इथे नागपूरमध्ये फळं म्हणतात. तर आपण ही रेसिपी तयार करूया. आता पीठ पीठ भिजवण्याची प्रोसिजर पाहूया. मी इथे दोन वाट्या कणिक घेतलेली आहे, ते आपण आता या वाट्यामध्ये टाकू. मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आता एक चमचा मी मीठ टाकत आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा तिखट, एक छोटा चमचा मी ओवा टाकत आहे. आता आता आपण हे सगळं मी टाकलेलं आहे. आता पीठ भिजवून घेऊ. पीठ थोडं टाईटच हवं आहे, जास्त आपण नरम नाही भिजवायचं, थोडं म्हणजे टाईट कर, म्हणजे असं त्याला आपण शेंगोळे करण्यास पुरतं आपण एवढं पीठ भिजवायचं. याला छान एकदम मस्त पीठ भिजवून घ्यायचं. हा चांगलं झालेलं आहे, असं चुरून ठेवलेलं आहे मी. आता आपण थोडं तेल टाकूया याच्यात. तेलने अजून थोडं चांगलं मळून घेऊ. तेल याच्यात मुरलं पाहिजे.
गोळा छान हे झालेला आहे, मळून झालेला आहे, तेल लावलेलं आहे. आता याला आपण पाच दहा मिनटं रेस्ट करून ठेवून देऊ. हां, फोडणीसाठी आपल्याला लागणारा कांदा, आपण तो कांदा चिरून घेऊया. आपण आता पूर्वतयारी करून घेऊ. सर्वात आधी मी कांदा घेतलेला आहे, तो कापून घेऊ. आपला कांदा कापून झालेला आहे. आता आपण फोडणी फोडणी द्यायला तयारी करू तयारी करूया. पहिले सध्या सगळ्यात आधी आपण गॅसवर कढई ठेवू. तेल टाकायचं आहे. एक मोठा चमचा मी तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण याच्यात जिरं मोहरी टाकायचं. एक चमचा मोहरी टाकताय, एक चमचा जिरं, हिंग टाकत आहे. बारीक का कापलेला कांदा, एक मोठा कांदा घेतलेला आहे मी, मिक्स करून घेऊ. कांद्याचा कच्चापणा निघाला पाहिजे, थोडं थोडंसं लालसर होऊ द्यायचा कांदा. कांदा झालेला आहे. आता आपण आलं लसूण टाकायचं. एक चमचा टाकताय मी आलं लसूण.
आले लसूण थोडं होऊ द्यायचं, त्याच्यात आपण सुके मसाले टाकायचे. आलं लसूण झालं आहे, आता आपण हळद टाकू. अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे, एक चमचा तिखट, एक चमचा धने पावडर, स्वादानुसार आपण मीठ टाकणार. मसाला झाला आहे, आता आपण याच्यात पाणी ॲड ॲड करणार आहे. पाणी जा पाणी जास्त लागणार आहे याच्यात. याला म्हणजे पाणी आपण जास्त टाकलेलं आहे, अजून याला ना उकळू द्यायचं आहे. याला आपण झाकण ठेवून उकळायला ठेवू देऊ. आणि आपण हे पीठ भिजवलं होतं, याला पाच दहा मिनटं झालेले आहे. आपण याचं थोडा भाग घ्यायचा आहे, एवढा भाग घ्यायचा आहे, ही याच्यात टाकलेलं आहे. हा भाग हे पीठ मी याच्यासाठी घेतलेलं आहे. आपण पाणी टाकून याचं ना एक लिक्विड तयार करायचं. याला असं मॅश करून चांगलं पीठ ना पूर्ण पाण्यात असं मिक्स झालेलं पाहिजे, स्मूथ झालेलं पाहिजे, गुठळी वगैरे कोण नकोच याच्यात. हे बघा, चांगलं मिक्स झालेलं आहे. या पीठचं मी पा पीठ वापरलं होतं आणि पाणी टाकून असं लिक्विड तयार केलं मी. बघा, अशा पद्धतीचं करायचं आहे. आता आपण याचा वापर कसा करणार आहे, आपण हे झाकण उघडून बघू. बघा, चांगलं उकळी आलेली आहे.
कालवून घेऊ आपण. छान उकळलं आहे पाणी. आता हे उकळी आल्यावरच आपण ना याच्यात हे पिठाचं पाणी केलं होतं ना आपण, हे आता या पीठ फोडणीमध्ये टाकूयात. हे उकळी आल्यावरच आपण टाकायचं आहे. हे लिक्विड करण्याचं कारण एक आहे असं आहे की आपली ही फोडणी आहे ना असं पाण्यासारखं न नाही दिसलं पाहिजे, म्हणून आपल्याला ना हे पीठ ॲड करून त्याचं लिक्विड तयार करून असं घट्ट रस्सा तयार होतो आपला. म्हणजे आणि चवीला पण खूप छान चव लागतं, म्हणजे फळांची चव ना दुप्पटीने वाढतं. बघा आता त्याचं बघा कलर पण चेंज झालेला आहे आणि असं बघा घट्ट व्हा घट्ट होत आलं आहे. हे असं व्हायला पाहिजे. याला आपण आता पीठ टाकून झालेलं आहे ना, आता आपण हे झाकून ठेवूयात. याला अजून याचं क कच्चपणा जाण्यासाठी आपण थोडी उकळी येऊ द्यायची आहे. आपण तोपर्यंत आपण शेंगोळे तयार करू. शेंगोळे म्हणजे फळं. आता तुम्ही तुमच्या ह्याच्यात शहरामध्ये काय म्हणता त्याला तुम्ही मला क कमेंट्समध्ये मला तुम्ही सांगा. आमच्या नागपुरात आम्ही फळं म्हणतात म्हणतो आम्ही. हा शेंगोळे प प्रकार खूप फेमस आहे. मी वाटीत तेल घेतलेलं आहे आणि हे तेल हातातला असं चांगलं लावून घ्यायचं आणि असं शेंगोळीचा आकार द्यायचा. हे असं शेंगोळे तयार करायचे. कधी आपल्याला स्वयंपाक करायला जीवावर आलं ना, इच्छा नाही झाली की आपल्याला सं भाजीपोळी भाजीपोळी खाऊन खाऊन कंटाळा येतो ना, हा प्रकार करून पाहायचा. खूप छान हा डिश खूप छान आहे, खायला पण टेस्टी लागतं आणि बनवायला पण मजा येते. हे आपले शेंगोळे बघा तयार करून ठेवलेले आहे मी, आणि काही गोल आकाराचे करून ठेवलेले आहे. पण याच्यात आणि फोडणीमध्ये पण बघा म्हणजे असं उकळी आली आहे बघा, रस्सा उकळला छान. आपण आता याच्यात टाकूयात.
सगळे शेंगोळे आपण टाकून देऊ. सगळे शेंगोळे म्हणजे फळं सगळं टाकून झालेलं आहे. आपण याला आता चमच्याने हलवून हलवायचं नाही, कारण की सगळे ते शेंगोळे आहे ना फुटून जाईल. आणि हे आपण यांना पुन्हा याला झाकून ठेवूया. याला असं थोडं उकळलं की ते ॲटोमॅटिक ना उकळ म्हणजे आता शिजायला लागेल, तोपर्यंत आपण वाट पाहूया. आपण चेक करू फळ झाले की नाही. बघा फळं असे वरती आलेले छान, घट्ट पण असं हे रस्सा पण घट्ट झालेला आहे, फळं पण असे शिजत आले आहे. चेक करू, थोडे व्हायचे आहे अजून पाच दहा मिनटं आपण पुन्हा ठेवून ठेवून द्यायचं आहे, कारण की याचं कच्चं पण अजून जायचं आहे. झाकून ठेवून झाकून ठेवते याच्यावर. आपण पुन्हा चेक करून पाहू. आपले फळं रेडी आहे, फळं झालेले आहे. फळं मीन्स म्हणजे शिंगोळे. आपण आता सर्विंग बाउलमध्ये आपण काढू. गॅस बंद करायचा. फ्रेंड्स, आपले फळं तयार आहे म्हणजे शेंगोळे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला पण खूप आवडेल. माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अजून ही ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्हाला तुम्ही मला प्लीज कमेंट्समध्ये मला सांगत चला. Thank you.